लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा जिंकलेल्या महाविकास आघाडीचा वेगळाच कॉन्फिडन्स आहे. दुसरीकडे मात्र आपण पाहतोय महायुतीचा नेमका गेम प्लान या विधानसभेला काय असणार आहे. त्यासोबतच जरांगे पाटील असतील, राज ठाकरे असतील आणि बाळासाहेब आंबेडकर असतील, या तीन नेतृत्वांची नेमकी भूमिका काय असणार आहे, दलित, मुस्लिम आणि मराठा या तीन मतदारांची भूमिका काय असणार आहे, यावर देखील येत्या विधानसभेची निवडणूक अवलंबून आहे. तिकडे आपण पाहतोय महाविकास आघाडीने संविधान बदलाचे खोटे नरेटिव्ह तयार करून महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये एक चांगला प्रतिसाद मिळवला, चांगल्या जागा मिळवल्या आणि आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये महायुतीला कुठेतरी फटका बसला. आणि आज आपण पाहतोय की नेमकी महायुतीची स्थिती काय आहे. महायुती खरंच महायुती अर्थात भाजप आणि शिवसेना या पक्षाला अर्थात महायुतीला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यश मिळेल का, का महाविकास आघाडीला यश मिळेल का? तिसरा पर्याय म्हणून आता आपण महाविकास आघाडीच्या नंतर, महायुतीच्या नंतर तिसरा पर्याय म्हणून कोणी जरांगे पाटील असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा राज ठाकरे असतील या नेतृत्वाकडे पाहतात काय? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकं काय चाललंय महाराष्ट्रामध्ये. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा महाविकास आघाडीला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मिळालेल्या आहेत आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीने संविधान बदलणार आहेत किंवा संविधान बदलाचा धोका आहे असं म्हणून खोटं नरेटिव्ह तयार केलं आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये महाविकास आघाडीने एक चांगली प्रगती केली आपल्याला दिसून येते. त्या प्रमाणामध्ये आपण महाराष्ट्रातला विचार करायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्या आणि याच आत्मविश्वासाच्या बळावरती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची रणनीती सुरू आहे. परंतु इकडे मात्र महायुतीची देखील रणनीती आहे. महायुती देखील एक नवा गेम प्लॅन करण्याच्या तयारीमध्ये आहे. नेमका हा प्लॅन काय असणार आहे तर आपण पाहतोय की लोकसभेला खरं तर महायुतीचा महाराष्ट्रात पराभव का झाला, कारण महायुतीचा विचार करायला गेलं तर खोटे नरेटिव्ह संविधान बदलाचे असतील, आरक्षणाच्या संदर्भातले असतील, असे खोटे नरेटिव्ह महाविकास आघाडीने तयार केले आणि याच्यातून त्यांना खरं तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगल्या जागा मिळाल्या. आणि मग ह्या संविधान बदलाच्या धोक्याच्या संदर्भाने असेल, आरक्षण संदर्भाने असेल, परंतु महायुतीने मात्र आता एक वेगळी भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. महायुतीकडे आज आपण पाहिलं तर सर्वाधिक ज्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज खरं तर गावागावापर्यंत गेलेले आहेत. नुकत्याच झालेल्या एका सर्वेमध्ये म्हटलेलं आहे सर्वाधिक पसंती ही एकनाथजी शिंदे यांच्या नावाला मुख्यमंत्री म्हणून दिलेली आहे आणि ह्या सर्व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजना असतील, या योजनेचा फायदा महायुतीला येत्या विधानसभेच्या निवडणुकीला होणार का हे पाहण्यासारखं असणार आहे. आपण पाहतोय की आता सध्या एक सूत्र चालू आहे किंवा एक नवीन गेम प्लान चालला आहे असा महायुतीवर आरोप होतोय की राज ठाकरे आणि आंबेडकर आणि जरांगे, रांज ज्याला आपण म्हणतो की हे रांज काय आहे, तर खरं तर रांजच्या माध्यमातून आज महायुती एक वेगळा प्लॅन करत असल्याचं आपल्याला दिसून येते. पण याच्यात नेमका वेगळा प्लॅन काय असणार आहे? रांज म्हणजे काय, तर राज ठाकरे, आंबेडकर आणि जरांगे पाटील हा रांजचा जो फॉर्म्युला आहे, राज ठाकरे, आंबेडकर आणि जरांगे पाटील या तीन नेत्यांच्या खरं तर मतांवरती, या तीन नेत्यांच्या भूमिकेवरती महाविकासचे आणि महायुतीचे भवितव्य ठरलेले आपल्याला दिसून येते. कारण आपण पाहतोय की गेल्या निवडणुकीमध्ये जिथे लोकसभेच्या निवडणुका झाल्या, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये MMD, Maratha, मुस्लिम आणि दलित हे जे काही सूत्र होतं, या तिन्ही लोकांच्या, तिन्ही समुदायाच्या मताचा गठ्ठा हा महाविकास आघाडीच्या पारड्यामध्ये पडला होता आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा फटका महायुतीला बसला. आणि मग ही जी मतं आहेत DMM, दलित, मराठा, मुस्लिम, ही मते जर पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या खात्यात पडली तर येत्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला फायदा होईल ही भीती महायुतीला आहे. आणि म्हणून महायुतीने रांचा फॉर्म्युला आणलाय का ही देखील शंका येते. आणि मग जर ही रांज राज ठाकरे, आंबेडकर आणि जरांगे हे तीन नेते जर स्वबळावर लढले तर याचा फटका महाविकास आघाडीला बसतो. आणि म्हणून हे पाहण्यासारखं असणार आहे की महाविकास आघाडी या तीन नेत्यांना, या तीन नेतृत्वाला आपल्याकडे वळवते का स्वबळावर लढण्यासाठी महायुती त्यांना बळ देते, या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जर महाविकास आघाडीने या तीन नेत्याला आपल्याकडे वळवलं तर फायदा यांचा आहे. जर हे तीन नेते स्वबळावर लढले किंवा यांना बळ दिलं तर महायुतीचा फायदा होणार आहे. आणि मग एकूणच काय तर लोकसभेमध्ये बसलेला फटका हा पुन्हा बसू नये म्हणून महायुती तयारीत आहे. आणि जनतेच्या खात्यात आत्ता आपण पाहिले की थेट 3000 रुपये देण्याची दोन्ही खरं तर महायुती असेल, महाविकास असेल, दोन्ही नेत्यांकडून ती घोषणा आहे. 1500 1500 3000 2 महिन्याचे महिलांच्या खात्यामध्ये पडले, लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडले. आणि संजय राऊतांनी सांगितलं की जर आमचं सरकार आलं तर आम्ही देखील महिन्याला 3000 देऊ. आणि इकडे मुख्यमंत्री शिंदे असं म्हणतात की जर आम्ही सत्तेमध्ये आलो तर या 1500 रुपयाचे 3000 करू. म्हणजे याचा अर्थ असा होतो की लाडकी बहीण योजना ही यशस्वी झालेली आहे आणि ही लोकांच्या मनावर त्या या लाडक्या बहीण योजनेनं अधिराज्य गाजवलेलं दिसून येते. एवढंच काय, ही मनं वळवण्यासाठी किंवा एकूणच राजकीय फायदा होण्याची दाट शक्यता महायुतीला आहे. कारण महायुतीला फायदा होतो, सुरुवातीला या योजनेचा विरोध केला, महाविकासने विरोध केला, खुद संजय राऊतांनी देखील या योजनेची टिंगलटवाळी केली, याचा विरोध केला. परंतु आज मात्र लोकांच्या खात्यामध्ये पैसे पडल्यानंतर, महिलांच्या खात्यामध्ये पैसे पडल्यानंतर संजय राऊतांना देखील स्टेटमेंट द्यावंच लागलं की आम्ही देखील 3000 रुपये येत्या काळामध्ये लाडकी बहीण योजनेचे प्रत्येकाच्या खात्यामध्ये देऊ. एकूणच काय तर महायुतीची ही योजना आहे ही खरं तर यशस्वी झालेली आहे आणि याचा फायदा आपण पाहतोय झालेल्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती ही एकनाथजी शिंदे यांच्या नावाला जाणे. आणि इकडे हा जो काही नवा गेम प्लॅन महायुती करत आहे या सर्वांमध्ये आजच्या घडीला जर आपण पाहिलं तर विधानसभेमध्ये लाडकी बहीण योजना असतील, इतर विविध योजना असतील किंवा या तीन नेत्यांच्या स्वबळाचा नारा जर झाला तर याचा फायदा महायुतीला होईल आणि पुन्हा एकदा महायुती अर्थात एकनाथजी शिंदे यांचं सरकार पुन्हा येण्याची दाट शक्यता आहे. विधानसभेला हे तीन नेते जर स्वबळावर लढले, यांचा निर्णय जर स्वबळावर झाला आणि या तिन्ही नेत्याला महाविकास आघाडी आपल्याकडे वळवण्यात यशस्वी नाही झाली तर महाविकास आघाडीचा पराभव अटळ आहे. राज ठाकरे, बाळासाहेब आंबेडकर आणि जरांगे या तिन्ही नेतृत्वाचा आपण पाहिलं तर आज सध्या महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये प्रभाव आहे, ज्याला DMM दलित, आदिवासी, मुस्लिम मते देखील तेवढेच महत्त्वाचे आहेत. ती मते देखील यांच्या पारड्यात पडणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडे राज ठाकरे, बाळासाहेब आंबेडकर आणि जरांगे या तिन्ही नेत्यांचा स्वबळावर जर निर्णय झाला तर इथे महाविकास आघाडीचा पराभव अटळ आहे. आता पाहण्यासारखं हे असणार आहे, महायुती यांना हे बळ देते, स्वबळावर लढण्यासाठी बळ देते का महाविकास आघाडी त्यांना आपल्याकडे खेचते, हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण या तीनच नेत्याच्या बळावरती, तीन नेत्याच्या निर्णयावरती येत्या विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. धन्यवाद.